मनाची निर्मिती होते कुठून, मन येतं कसं, त्याची उभारणी कशी होते, हा विषय जो आहे तो आपण जर नीट समजावून घेतला <clears throat> तर आपल्या ध्यानात येईल की हे मन जे होतं त्याचं कारण आपल्या ठिकाणी जी जाणीव नांदते त्या जाणीवेतून मनाचा उदय होतो. त्या जाणीवेतून मनाचा उदय होतो. आपल्या ठिकाणी जी जाणीव आहे त्या जाणीवेच्याच ठिकाणी आनंद आहे. बघा, त्या जाणीवेच्याच ठिकाणी आनंद आहे, त्या जाणीवेच्याच ठिकाणी शक्ती आहे. म्हणून शक्ती, जाणीव आणि आनंद हे तिन्ही एकच आहेत, म्हणजे एकाच ठिकाणी आहेत. परंतु जेव्हा जाणीवेला स्वरूपाचा विसर पडतो तेव्हा ती जाणीव ज्या आनंदाचा, म्हणजे जे आनंद त्याचं स्वरूप आहे, ज्याचा आनंद या तत्वाचा विसर पडलेला जाणीव, ती जाणीव ज्या आनंदाचा विसर पडला त्या आनंदाचा शोध करण्यासाठी जगाशी संबंध जोडते, तेव्हा त्या जाणीवेला मन असं म्हणतात. मी काय म्हटलं ते जरा <coughs> पुन्हा सांगतो. आपल्या ठिकाणी जी जाणीव आहे ती तिच्या ठिकाणी असणारा जो आनंद, त्या आनंदाचा विसर पडल्यामुळे ज्याचा विसर पडला त्याचा शोध करण्यासाठी ती अंतरिंद्रियातून ज्ञानेंद्रियात, ज्ञानेंद्रियातून कर्मेंद्रियात आणि कर्मेंद्रियातून जगाशी संबंध जोडते, तेव्हा त्या जाणीवेला मन असं म्हणतात. ही मनाची व्याख्या आतापर्यंत कोणीही केलेली नाही, कोणीच केलेली नाही आतापर्यंत मनाची व्याख्या. ही मनाची व्याख्या आहे. आणि म्हणून ही जाणीव आपल्या अंतरेंद्रियातून, ज्ञानेंद्रियातून, कर्मेंद्रियातून वाहत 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 शेवटी जगाशी संबंध जोडते, तेव्हा त्या जाणीवेला मन असं म्हणतात. म्हणून हे जे मन आहे ते म्हणजे जाणीवेचं टोक आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. ही जाणीव किंवा मन आपल्याला आपल्याच ठिकाणी जाळं विणते आणि त्याला आपण शरीर असं म्हणतो. म्हणून human body is manifestation of the mind असं म्हटलेलं आहे की मनाचंच मॅनिफेस्टेशन म्हणजे प्रक्षेपण, म्हणजे प्रोजेक्शन, म्हणजे आपलं शरीर आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, जाणीव, मन आणि शरीर एकच आहे. फरक काय, जाणीव दिव्य आहे, मन सूक्ष्म आहे आणि शरीर स्थूल आहे. पण तिन्ही एकच आहे, ते म्हणजे जाणीव, ज्याला इंग्लिशमध्ये कॉन्शियसनेस असं म्हणतात. ही जी जाणीव आहे त्या जाणीवेच्याच पोटात आनंद आहे. बघा, जाणीवेच्या पोटातच आनंद आहे. काल मी सांगितलं असणं आणि दिसणं, मी काल सांगितलं ते लक्षात घ्या. म्हणून जाणीवेमध्ये आनंद आहे, आनंदाचं असणं जाणीवेत आहे आणि जाणीव हे आपलं स्वरूप आहे, म्हणजेच आपण ते आहोत. ह्याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की जाणीवेच्या पोटात आनंद आहे, तो आनंद, ती जाणीव म्हणजेच आपण आहोत. तो आनंद आपल्याच जवळ आहे, पण तो आनंद जोपर्यंत आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपल्याला समाधान वाटत नाही. हे तिन्ही एकच आहे, पण वेगवेगळ्या स्वरूपात आहे. एक दिव्य आहे, एक सूक्ष्म आहे आणि एक स्थूल आहे. ही गोष्ट आपल्या एकदा ध्यानामध्ये आलं की आपल्या जीवनामधल्या सगळ्या अंधश्रद्धा दूर होतील. कारण ज्याला आपण देव देव असं म्हणतो ना, तो देव म्हणजे तरी काय, आपलं जे सच्चिदानंद स्वरूप आहे तोच देव. म्हणून त्याच्या ठिकाणी शक्ती आहे, आनंद आहे आणि ज्ञान म्हणजे जाणीव आहे. ह्या तिन्ही गोष्टी या ठिकाणी आहेत, त्यालाच आपण खऱ्या अर्थाने देव असं म्हणतो, म्हणजेच ईश्वर असं आपण म्हणतो, आत्मदेव असंही म्हणतो आपण. म्हणून ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे ना, हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो नेहमी आपल्या डोळ्यासमोर ठेवा. ते म्हणतात, देव देव म्हणून व्यर्थ का फिरसी, निज देव नेणसी मुळी कोण, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव, कोठे काही. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची, असं म्हटलेलं आहे. की हा जो देव आहे तो आपल्याच जवळ आहे, तोच निन्या रूपाने प्रगट झालेला आहे.
आणि ह्याला आपण विसरलेलो आहोत आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख आहे. दुःखाला कारण दुसरं काहीही नाही, त्या एकच कारण, देवाला आपण विसरलो. देवाला आपण जेव्हा आठवतो ना तेव्हा सगळं सुख आपल्या जवळ येतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, सर्व सुखे माने येती लोटांगणी, कोण यासे आणि दृष्टी पुढे. सर्व सुख हात जोडून आपल्या पुढे येतात तुम्ही जेव्हा देवाचं भजन करता तेव्हा. पण देवाचं भजन आज लोक करतात ते, आणि संतांना जे अभिप्रेत आहे ते पुन्हा वेगळं आहे, पुन्हा वेगळं आहे. गमत येत आहे, तुम्ही मानता तो देव आणि खरा देव वेगळा आहे. तुम्ही करता ती उपासना आणि खरी उपासना वेगळी आहे. मग हे वेगळी आहे तर आम्हाला समजणार कधी? मग त्यासाठीच तर jeevanvidya आहे, त्यासाठीच तर jeevanvidya आहे. हे सगळं आम्ही आज 56 वर्ष लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. 56 वर्ष, 1 आणि 2 नाही, 56 वर्ष सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण गंमत काय होते आहे की हा देव आहे ना, हा असा काही विचित्र आहे, फार विचित्र आहे हा देव. म्हणजे त्याला म्हटलंय गोकुळचा चोर म्हटलंय, कळलं की नाही? हा गोकुळचा चोर आहे ना, खराच चोर आहे. आणि ह्या चोराला पकडणं पोलिसांना सुद्धा शक्य नाही. बाकीच्या चोरांना पोलीस पकडतात, पण हा जो गोकुळचा चोर आहे म्हणजे भगवान श्रीकृष्ण, त्याला मात्र पकडणं कोणालाही शक्य होत नाही. पण तो पकडला जातो कधी? तो स्वतः स्वाधीन होतो तेव्हा. मला पकड रे असं म्हणतो ना, तेव्हा त्याला पकडता येतं. तुकाराम महाराजांनी सुंदर सांगितलंय, तुका म्हणे देव दाविला आपणा, तरीच जीवपणा ठाव नाही. काय म्हणतात? तुका म्हणे देव दाविला आपणा, तरीच जीवपणा ठाव नाही. देव जेव्हा तुम्हाला आपण होऊन अरे बघ मला असं म्हणेल ना, तेव्हा देव दिसतो, तेव्हा देव दिसतो. तोपर्यंत देवाला पकडता येत नाही. कारण पकडता येत नाही याचं कारण का? तो असा काही विचित्र आहे, समोर आहे तरी पकडता येत नाही, उजव्या बाजूला आहे तरी पकडता येत नाही, डाव्या बाजूला आहे तरी पकडता येत नाही, वर आहे खाली आहे पकडता येत नाही. सहज देव असतची असे, सायासे फुटे नासे, म्हणून सहज सांडून सायासी पडोची नाही असं म्हटलंय. हा देव अगदी सहज आहे हो, सहज. त्याच्यासाठी तुम्ही जितके प्रयत्न कराल ना तितका तो दूर जातो. आणि तुम्ही सहज असाल ना, असाल, अंडरलाईन करायचं काय, असाल. तुम्ही जेव्हा सहज असाल ना तेव्हा देव तुम्हाला एकदम अनुभवाला येतो. अहो हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. बघा, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. काय गंमत आहे. आता उगा राहे निवांत हे कोणाला सांगितलं? कोणाला सांगितलं? मनाला सांगितलं. मनाचा संबंध कसा आहे तो बघा. देव आणि मन यांचा संबंध काय तो बघा. तू ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुला देव पाहिजे ना, हे मना, तुला देव पाहिजे ना, मग तू निवांत हो. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. कळलं की नाही? निवांत हो. कळलं की नाही? मग निवांत होण्यासाठी कुठे जायला पाहिजे? कुठे जायला नको. हिमालयात नको, सह्याद्रीच्या कपारात नको, गुहेत नको, संन्यास घ्यायला नको, उद्योगधंदा सोडायला नको. मग आहे तिथेच बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत नाही पार, येऊनी अंतरी राहील गोपाळ श्रीकृष्ण, येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. बसल्या ठिकाणी सायास करायलाच नको, सायास करायलाच नको. बसल्या ठिकाणी देव आपण होऊन तुमच्या जवळ येतो आणि म्हणतो पकड मला आता, पकड मला. त्यांनी पकड म्हटलं की पकडता येतं. म्हणून धरीला पंढरीचा चोर, गळा बांधियला दोर, काय म्हटलंय? धरा पंढरीचा चोर, गळा बांधियला दोर. हा दोर कुठला? प्रेमसूत्र दोरी, नेते तिकडे जातो हरी. प्रेमसूत्र दोरी, नेते तिकडे जातो हरी. संत सांगतात आम्ही त्याच्या गळ्यामध्ये प्रेमाची दोरी घातली, आता आम्ही जाऊ तिकडे हा येतो. जेथे जातो तेथे तू माझा सांगात. ही गंमतच आहे. म्हणून परमार्थ ही गंमत आहे. लोक म्हणतात परमार्थ म्हातारपणी करायचं, वेळ आहे. एक माणूस मला म्हणाला, मी त्याला म्हटलं अरे तू आता नोकरीला लागलेला आहेस, तर आता थोडे थोडे पैसे सेव्हिंग कर. सेव्हिंग म्हणजे बचत, थोडे थोडे पैसे सेव्हिंग कर. वामनराव मी सेव्हिंग करणार आहे, पण कधी? रिटायर्ड झाल्यावर. आता आयुष्यभर सेव्हिंग केलं नाही आणि रिटायर्ड झाल्यानंतर हा सेव्हिंग करणार का शेविंग करणार? रिटायर झाल्यानंतर काहीच करायचं नसतं, कळलं की नाही? म्हणून सांगायचा मुद्दा असा की हे रिटायर झाल्यानंतर नाही, हे सगळं करायचं असतं ते तरुणपणीच करायचं. म्हणून परमार्थ हा अत्यंत इंटरेस्टिंग सब्जेक्ट, तो तरुणपणी करायचा असतो आणि म्हातारपणी त्याचा उपभोग घ्यायचा असतो. सांगायचा मुद्दा, मन आणि देव ह्याचा संबंध काय हे मला सांगायचं की उगा राहे निवांत किंवा बैसोनी निवांत, शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत नाही पार, येऊनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसले. म्हणजे सुखाला अंतपार नाही आणि प्रत्यक्ष श्रीकृष्ण आपल्या ठिकाणी अंतःकरणात येऊन राहील. कशाने? फक्त निवांत मनाने झालं पाहिजे. मन निवांत झालं की भगवंत तेथेच. मन निवांत झालं की भगवंत तेथेच.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.